श्री ज्ञानेश्वर हरिपाठ अभंग सोळा ते अठरा अभंग सोळा जय जय राम कृष्ण हरी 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 हरी नाम जपे तो नर दुर्लभ वाचशी सुलभ राम कृष्ण रामकृष्ण नामी उन्मिनी सादिले पयासी लादली सकळ सिद्धी सिद्धी बुद्धी धर्म हरी पाठी आले प्रपंची निमाले साधु संगे ज्ञान देवी नाम राम कृष्ण ठ तिने दश दिशा आत्मा राम अब अर्थ अतिशय सुलभ असे रामकृष्ण हे हरिनाम वाचिने जपणारा मनुष्य दुर्लभ विराळ असतो रामकृष्ण या नावातच लय साधणारा जो मोक्ष त्याला सर्व सिद्धी प्राप्त, प्राप्त होतात सिद्धी बुद्धी आणि धर्म ही हरिस्मरणाने प्राप्त होतात आणि या संसारातून जीवांना सज्जन सहवासाने मिळते रामकृष्णाचा हा ठसा माझे हृदयात परिपूर्ण भरलेला असल्यामुळे दाही दिशांना मला एकच एक परमात्मा भरलेला दिसतो असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात अभंग सतरा हरी पाठकी ते मुखे जरी गाय पवित्रची व्य देह त्याचा तपाचे सामत्य तप मिला अमुप चिरंजीव कल्प वैकुंठ नांदे, नादे भ्राता सगोत्र पार चतुर्भजन रुणी ठेले ज्ञानगुड गम्य ज्ञान देवाला दले, निवृत्तीने दिदले माझ्या हाती हरी मुखे मना हरी मुखे मना, अर्थ परमेश्वराची कीर्तीवाणीने नुसती गाणाऱ्याचाही देह पवित्र होतो नाम उच्चाराची अग्नि तपश्चर्या करणारा मनुष्य वैकुंठात दीर्घकाळपर्यंत चिरंजीव राहतो आणि त्यांचे भाऊबंद आई वडील आणि इतर अनेक आप्तजन विष्णू स्वरूप होऊन वैकुंठात वास करतात माझे गुरु श्री निवृत्तीनाथ यांनी हे आत्मज्ञान मला दिल्यामुळे मी ज्ञान संपन्न झालो असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात अभंग अठरा हरिवंश हरि नाम कीर्तन हरिवीन विन ने निकाही तया नराला दले, वैकुंठ जोडले सकळ गडले ती थाटन मनोमार्ग गेला तेथे तो मुकला हरिपाठी स्थिराव ला तो चिधन्य ज्ञान देवा गोडी हरिनामाची जोडी राम आवडी सर्व काळ अर्थ जो हरिवंश पुराणाचे पठन करतो हरिनामाचे कीर्तन करतो आणि ज्याला हरी वाचून दुसरे काहीही प्रिय असत नाही अशा माणसाला वैकुंठवास वास घडतो आणि त्याला तीर्थाटन केल्याचे पुण्यही लाभते परंतु जो केवळ मनाला वाटेल तसे वागू लागले तो या लाभाला वंचित होतो हरिस्मरणात ज्याने आपली बुद्धी स्थिर केली तोच खरोखर धन्य होय म्हणून ज्ञानदेव म्हणतात की मला हरिनामाची गोडी असून सदा सर्वकार रामकृष्ण नामाचीच मला आवड आहे श्रीमद भागवतामध्ये हरिचिंतनात अजामिल व्याख्यानामध्ये हरिनामाचे चिंतन केल्याचे पुण्य कसे लाभते ते सांगितले आहे ज्याचे जिभेच्या नोकावर हरी हे दोन अक्षर सतत उच्चार चालू राहते त्याला गंगा गया शेतुबंध काशी आणि पुष्कर तीर्थास जाण्याची कोणतीही आवश्यकता नाही आता त्यांची यात्रा स्नान इत्यादी फळ भागवत नाम घेतल्याने भगवंताचे नाम घेतल्याने पूर्ण प्राप्त होते श्लोक दोन ऋग्वेदो कपि यजुर्वेद साम्येदो अथर्व अधितास्तेन योनक्तो हरिरिक्त क्षरदोयम ज्याने हरि या दोन अक्षरांचे उच्चार मुखाने केले त्याने ऋग्वेद यजुर्वेद सामवेदाने यजुर्वेदाचे अध्ययन केले असे होते श्लोक तीन हरि या दोन अक्षरांचे उच्चारण केल्याने त्याने दक्षिणासहित अश्वमेघ इत्या इत्यादी यज्ञाचे फल प्राप्त केले असे होते हरी हे दोन अक्षर मृत्यूनंतर परलोकात जातेवेळी प्रयाण करणारे प्राण्याच्यासाठी मार्गात भोजनाची सामुग्री आहे रूप रोगावर सिद्ध औषध आहे आणि जीवनाचे दुःख त्रास हरण करण्याचे हरीचे नाम आहे असे अजामिल व्याख्यानामध्ये सांगितले आहे म्हणून हरी नाम जपा या मुखाने अंतर्मुख होऊन हरीचे नाम घ्या असे ज्ञानेश्वर महाराज सांगतात सद्गुरुनाथ महाराज की जय